ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाच्या शंकेला श्रीकृष्णांचे उत्तर, दोन निष्ठा सांगितल्या, भाग दुसरा. ज्ञानेश्वरीतील ओव्या बत्तीस ते सदतीस. श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून आपणच पूर्वी या दोन प्रकारच्या निष्ठा सांगितल्या होत्या असं उत्तर दिलं होतं. एक म्हणजे ज्ञानमार्गी लोकांची सांख्यनिष्ठा व दुसरी कर्मयोगी लोकांची कर्मनिष्ठा. आता या श्लोकावरील ज्ञानदेवांची टीका पाहायची आहे.
या बोला अच्युतू म्हणतसे विस्मितू, अर्जुना हा ध्वनितू अभिप्रावो.
अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला थोडक्यात मतलब सांगितला.
जे बुद्धियोगू सांगता सांख्यमत संस्था, प्रकटली स्वभावता प्रसंगे आम्ही.
कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञानमार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली
तो उद्देशू तू नेणसीची, म्हणून क्षोभलासी वायाची, तरी आता जाण म्याची उक्त दोन्ही.
तो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणला नाहीस म्हणून उगीच रागावला आहेस. तर आता ध्यानात ठेव की हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत.
अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा, मजची पासून प्रकटा अनादि सिद्ध.
हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ऐक, या लोकांमध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रकट झालेले आहेत व ते मुळापासूनच तसेच चालत आलेले आहेत.
एकू ज्ञानयोगू म्हणिजे, जो सांख्यी अनुष्ठिजे, जेथ ओळखी सवे पाविजे तद्रुपत.
त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्याने ओळखीबरोबर परमात्मा रूपाशी तन्मयता प्राप्त होते.
एक कर्मयोगू जाण, जेथ साधक जन निपुण, होऊन या निर्वाण पावती वेळे.
दुसरा तो कर्ममार्ग समज, जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते काही कालाने पावतात. श्रीकृष्णांच्या वाक्याचा सरळ अर्थ ज्ञानदेवांनी स्पष्ट केला आहेच, पण त्याचबरोबर सांख्ययोग व कर्मयोग यांचे तुलनात्मक स्पष्टीकरणही त्यांनी केलेले आहे. भगवंतांच्या श्लोकाचे स्पष्टीकरण करताना प्रथम ज्ञानदेव म्हणतात की अर्जुनाची ही शंका ऐकून श्रीकृष्ण आश्चर्यचकित झाले, कारण एवढे सगळे सांगून अर्जुन परत रामायण ऐकून रामाची सीता कोण अशा स्वरूपाचाच प्रश्न विचारत होता.
ज्ञानदेव ते स्पष्ट करताना गीतेत नसलेल्या मुद्द्याची भर घालतात. ते म्हणतात की अर्जुना, हा ध्वनी तू अभिप्रावो, मी तुला हा आशय सांगितला आहे. बुद्धियोग म्हणजे निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाच्या ओघात ज्ञानमार्ग सांगितला. हा माझा उद्देश तुला कळलाच नाही म्हणून तू उगाचच रागावलास. गीतेतील श्रीकृष्ण तटस्थ आहेत असे वाटते, पण ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण अर्जुनाला प्रेमानं आपल्या वागण्याचं स्पष्टीकरण देत आहे. नंतर त्यांनीही श्रीकृष्णांच्या अवतारत्वाकडे संकेत केला आहे. ते म्हणतात, ये लोकी दोन्ही निष्ठा मजची पासून प्रगटा. माझ्यापासूनच या अनादिसिद्ध अशा दोन निष्ठा प्रकट झालेल्या आहेत. त्यातल्या एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात, आणि दुसरा कर्ममार्ग ज्याचे साधक लोक आचरण करतात. बुद्धियोग किंवा ज्ञानयोग यापेक्षा कर्मयोग कनिष्ठ का, याचे गीतेत नसलेले उत्तर ज्ञानदेवाने छत्तीस व सदतीस या दोन ओव्यात दिलेले आहे. ज्ञानदेवाने या दोन मार्गातला फरक सांगितलेला आहे की ज्ञानमार्ग हा ओळखी सवय तद्रुपता प्राप्त करून देणारा आहे व कर्ममार्ग हा निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे म्हणजे काही काळानं तद्रुपता प्राप्त करून देणारा आहे. म्हणजे ज्ञानमार्गाची ओळख झाली की मुक्ती तात्काळ मिळते व कर्ममार्गाने मुक्ती थोड्या कालावधीनंतर मिळते. हा त्यातील मुख्य फरक आहे. परंतु शेवटी दोन्ही मार्गांचे प्राप्तव्य एकच आहे. हे दोन्ही मार्ग एकाच ध्येयाप्रत कसे जाऊन मिळतात ते पुढे ज्ञानदेव स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्याला पाहूया.